दिनूचे बिल. दिनूचे वडील डॉक्टर होते. दिनू कधी कधी त्यांच्याबरोबर दवाखान्यात जात असे. तेथे पुष्कळसे लोक येत. कोणी तपासून घेण्यासाठी येत, कोणी औषध घेण्यासाठी येत. कोणी म्हणे, डॉक्टर माझं पोट दुखतं, मला तपासा, तर कोणी म्हणे, डॉक्टर माझं बिल किती झालं आहे ते सांगा. दिनू एका लहानशा खुर्चीवर बसून ते सारे पाहत असे आणि ऐकतही असे. दवाखान्यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्याला आता कळू लागल्या होत्या. पण बिल म्हणजे काय ते अजून त्याला कळले नव्हते. दिनूने एके दिवशी वडिलांना विचारले, बाबा, बिल म्हणजे काय हो? डॉक्टरांनी टेबलावरचा एक कागद घेतला आणि दिनूला दाखवला. हे बघ, याला बिल म्हणतात, वाच, डॉक्टर म्हणाले. दिनू तो कागद वाचू लागला. दिनू ते बिल कितीतरी वेळ वाचत होता. तो एकदम मध्येच हसला. त्याला काय वाटले कुणास ठाऊक. काहीतरी विचार त्याच्या डोक्यात आला. घरी गेल्यावर दिनू आपल्या खोलीत गेला आणि कागदावर त्याने आपल्या आईच्या नावाने एक बिल तयार केले. ते बिल त्याने आईच्या खोलीत नेऊन ठेवले. दुसऱ्या दिवशी दिनू सकाळी उठला. त्याच्या उशाशी चार रुपये ठेवलेले होते. दिनूने ते उचलले तेवढ्यात तेथे ठेवलेला एक कागद त्याच्या दृष्टीस पडला. त्याच्यावर काहीतरी लिहिले होते. त्याने कागद उचलला व चटकन वाचला. आईने दिनूच्या नावाने बिल केले होते. लहानपणापासून आतापर्यंत वाढवल्याबद्दल काही नाही. चारदा आजारपणात दिवस दिवस रात्र जागून काळजी घेतल्याबद्दल काही नाही. गोष्टी सांगून करमणूक केल्याबद्दल काही नाही. वाचायला शिकवल्याबद्दल काही नाही. एकूण बिल काही नाही. दिनूच्या डोळ्यात एकदम पाणी आले. त्याचा गळा भरून आला. त्याच्या हातातला कागद गळून पडला. ते पैसे घेऊन तो तसाच आईकडे धावत गेला. काही न बोलता त्याने आईला पैसे परत केले व तो आईच्या मांडीवर डोके ठेवून रडू लागला. आईने दिनूला कुरवाळले व त्याचा मुका घेतला. ती म्हणाली, तुझ्या बिलाचे पैसे पावले बरं दिनू. दिनूचे बिल. दिनूची ही कथा कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.